एकत्र काम करत असताना, म्हणजे एखाद्या प्रोजेक्टवर एकत्र काम करतोय, तर युजली काम करणारे नवरा बायको वेगवेगळ्या ठिकाणी असतात, तेव्हा घरी येऊन आज दिवसभरात हे हे झालं असं साधारण डिस्कशन होत असतं. तुम्ही एकत्रच काम करता, एकत्रच वावरताय सेटवर, त्याच्यामुळे दिवसभरात हे हे झालंय हे सांगणं घरी आल्यानंतर एकमेकांना तसं काही राहत नाही. तर अशा वेळी परत आल्यानंतर घरी किंवा हॉटेल रूमवर आल्यानंतर ती जी एकमेकांची स्पेस आहे किंवा एकमेकांबरोबर वावरणं आहे ते कशा पद्धतीचं असतं? मी अशासाठी विचारतो, म्हणजे मला काही पर्सनल लाईफमध्ये डोकवायचं नाहीये, पण तू जे म्हणालीस की प्रोफेशनल आणि पर्सनल ही जी थिन लाईन आहे एकत्र काम करताना, ती सेटवर तर ठीक आहे मेंटेन करता तुम्ही, पण घरी आल्यानंतर कसं असतं?
तुला विचारलं आणि निवेदिता.
नाही, नाही, तू बोल.
बायकांनाच आहे का हा प्रश्न म्हणजे?
नाही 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 नाही, सगळ्या तिघांपैकी कोणी
ए, तू दे आता उत्तर, मग निवेदिता. आधी निवेदिता
ऐका.
मामा असेल तर मामा नाही विचारलं.
दे.
नाही, म्हणजे मला तुला असं म्हणायचं ऍज अ कपल, म्हणजे मी आणि अशोक एकत्र काम करत असणार असं तुला म्हणायचं ऍज अ कपल. तर आता आमच्या बाबतीत सांगायचं तर आपल्याकडे असं म्हटलं जातं की निंदकाचे घर असावे शेजारी. मी निंदकाशी संसारच करते. त्याच्यामुळे ते इतके प्रचंड क्रिटिकल असतात माझ्या कामाच्या बाबतीत. आम्ही एकत्र काम करताना मला अशोक बरोबर काम करायचं आज, बापरे, आज घरातनं बाहेर पडून अशोक बरोबर काम करायचं असं मला वाटतं. कारण because basically he wants me to do well आणि wants me to do better, त्याच्या पाठीमागचं आहे. आणि एक आपण म्हणू ना की तुम्ही प्रिन्सिपल बरोबरच काम करताय, आता त्यांना सगळं माहितीच आहे या पूर्ण विषयातलं म्हणून असेल. पण येस, की मला उलट प्रेशर येतं अशोक बरोबर काम करताना. मग I want to better, मला I want to see appreciation in his eyes. आणि he is the person की who appreciates at the last, especially me. म्हणजे बाकीच्यांना कदाचित तोंड भरून कौतुक करेलही तो, माझं सर्वात शेवटी करेल. तर माझा अट्टाहास असतो की मी कसं चांगलं काम करेन असं असतं. पण परत आल्यावरती मग मी राणी असते घरी आल्यावरती. मग जसं तू म्हणतोस तसं असं पण होऊ शकतं ना की काय छान झालं दिवसभरातलं, because तो दिवस तुम्ही शेअर केलाय.
राईट.
तुमचा आवडीचा विषय सेम आहे, दोघांनाही आम्हाला ऍक्टिंग आणि हे माध्यम ह्याच्यामध्ये प्रचंड इंटरेस्ट असल्यामुळे त्याच्यावरचं भाष्य होतं, which is more interesting, की आता तुम्ही एकमेकांचा दिवस नाही शेअर करत, आता तुम्ही आणखीन काही चांगल्या गोष्टी त्याच्यातल्या शेअर करत असता, because you already shared what you love the most in life. So to you.
तुझं काय आहे? मला ऐकायचं पर्स्पेक्टिव्ह.
घरी ऐकवतो ना. खूपच कठीण प्रश्न विचारतोस रे तू. नाही, I think मी आधीच्या पण प्रश्नाचं मला थोडंसं द्यायला आवडेल उत्तर, आणि त्याच्या पुढे मी ह्याचं कंटिन्यू करतो. आम्हाला एकमेकांबरोबर काम करणं हे कसं वाटतं याहीपेक्षा ना मला आत्ता काय वाटतं माहितीये का, प्रेक्षकांना आमच्याबद्दल काय वाटतं is important.